नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी इयत्ता सहावीच्या गणित भाग पुस्तक चार मधील पंधरावा topic triangle and their properties हा आपण पाहणार आहोत. तर आता ह्या टॉपिकमध्ये त्रिकोण ए बी सी हा तुम्हाला दिसतो. तर या त्रिकोण ए बी सी मध्ये तिन्ही तीन साईड आहेत, म्हणजे तीन कोन आहेत, म्हणजेच कोन ए, कोन बी आणि कोन सी. आणि शेजारीच तुम्हाला एक आकृती दिसते, ती त्रिकोण आहे का? नाही, कारण त्या तिन्ही साईड एकमेकांना काय नाही आहेत, टच नाही आहेत किंवा जॉईन झालेल्या नाही आहेत. त्रिकोण A B C has three sides. Line segment A B is one side and second side B C second side and A C this is third side. Write the names of other two sides, side B C and side A C. Angle A B C is one of them. Write the names of the other angles. Point A, point B and point C are called the vertex. म्हणजे त्रिकोणाचे जे टोक असतात त्यांना व्हर्टेक्स असं म्हटलं जातं. म्हणजेच व्हर्टेक्स ए, व्हर्टेक्स बी आणि व्हर्टेक्स सी. आता खाली लर्न, let's learn म्हणून दिलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये a triangle is a close figure made by the joining three non collinear point by line segment. म्हणजे तीन जे तीन जे पॉइंट असतात तिन्ही नॉन कॉलिनियर असले पाहिजेत आणि ते एकमेकांना ज्यावेळेला जोडले जातात त्याला एक त्रिकोण तयार होतो, त्याला काय म्हणतात? ट्रिअँगल असे म्हटलं म्हणले जातात. A vertex and side and angle of a triangle are called the part of the triangle. Type of triangle based on the side. आता बघा मित्र, तर आपण त्याचे टाइप्स बघूया. इथं तीन त्रिकोण तुम्हाला दिसतात. Types of triangle based on the side. हा जो त्रिकोण दिसतो तुम्हाला, त्रिकोण ए बी सी, ए किती आहे, ए बी किती आहे, किती सेंटीमीटर आहे तो आपण काउंट करू. बी सी किती सेंटीमीटर आहे तो काउंट करू अँड ए सी किती आहे तोही त्याचीही मेजरमेंट आपण घेऊया. चला तर आपण आता मेजरमेंट घेऊ. तर हा किती दिसतो बघा, तर बरोबर दोन पॉइंट पाच सेंटीमीटरचा दिसतो, दोन पॉइंट पाच. मग तिन्ही साईड आता दोन पॉइंट पाचचे आहेत का आपण बघू.
हा सुद्धा दोन पॉईंट पाचचा आहे आणि हा सुद्धा दोन पॉईंट पाचचा सेंटीमीटरचा आहे. तर आपण इथं दोन पॉईंट पाच, दोन पॉईंट पाच आणि दोन पॉईंट पाच, म्हणजेच ह्या तिन्ही बाजू काय आहेत? समान मापाच्या आहेत. म्हणजेच ह्याला इक्वॅट्रियल ट्रिअँगल असं म्हटलं जातं. तसेच दुसऱ्या दुसरी आकृती आपण बघू. त्रिकोण पी क्यू आरमध्ये आता बघू आपण की ह्या किती बाजू, किती सेंटीमीटरची बाजू आहे. पी क्यू पी आर तीन पॉईंट आठ, इथेही तीन पॉईंट आठच आहे आणि ही बघू तर ही दोन पॉईंट आठ आहे. तर ही तीन पॉईंट तीन पॉईंट आठ, तीन पॉईंट आठ आणि दोन पॉईंट आठ. तर ही बाजू आणि ही बाजू समान आहे, म्हणजे दोन बाजू ज्यावेळेला समान असतात आणि एक बाजू ज्यावेळेला वेगळ्या मापाची असते त्यावेळेला त्याला काय म्हणायचं, तर तो आपण बघूया आता पुढच्या ह्याच्यामध्ये. तर इथं त्याची डेफिनेशन दिलेली आहे. A triangle with all three sides equal is called an equilateral triangle. तिन्ही साईड ज्यावेळेला समान मापाच्या असतील तर त्याला काय म्हणायचं? इक्वलॅटरियल ट्रिअँगल असं म्हणायचं. ज्याला दोन साईड समान मापाच्या आणि एक साईड वेगळ्या मापाची असेल, जसं three point eight, three point eight आणि ही जर टू पॉईंट एट असेल तर त्याला म्हणायचं आयसोस्केल ट्रिअँगल. आणि ज्यावेळेला तिन्ही साईड वेगवेगळ्या मापाचे असतील, याला आता नाव देऊया आपण पी क्यू आर आणि याला नाव देऊया आपण एम एन ओ असं नाव देऊया. जर तिन्ही साईड वेगवेगळ्या मापाचे, हे टू पॉईंट फाय असेल, थ्री पॉईंट फाय असेल आणि हे फोर पॉईंट फाय असेल तर ह्याला म्हणायचं तिन्ही साईड समान, त्याला स्केलने स्केलने ट्रिअँगल.
असे आपण आज त्रिकोणाचे तिन्ही प्रकार बघितले. तर ह्या तिन्ही प्रकारांवरून आपल्याला आपणाला एवढंच लक्षात येईल की त्रिकोणाच्या ज्यावेळेला तिन्ही कोणां को तिन्ही बाजूंची बेरीज समान मापाची असेल, त्यावेळेला इक्वॅट्रियल ट्रिअँगल असं त्याला म्हटलं जातं. ज्यावेळेला त्रिकोणाच्या दोन बाजू समान आणि एक बाजू वेगळी असेल, त्याला आयसोस्केल ट्रिअँगल असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळेला त्रिकोणाच्या तिन्ही बाजू जर वेगवेगळ्या मापाच्या असतील, त्यावेळेला स्केलनेट ट्रिअँगल असं म्हटलं जातं. Thank you मित्रांनो.